Osa vloger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
मला बरं आज सुट्टी म्हणून मला बरं होतं, मी चॉकलेट आणायला जाऊ.
कुठे जाणार चॉकलेट आणायला?
मी चॉकलेट आणायला जाऊ.
चॉकलेट कशाला, त्यापेक्षा आपण घरी काहीतरी हेल्दी आणि मस्त पौष्टिक असं काहीतरी गोड बनवूया. चॉकलेट सारखंच पण गोड गोड. तुला गोड गोड खायचंय ना? चल ये माझ्या मागे.
चलो चलो. एवढे सामान लागतं.
हेल्दी बनवायचं ना, गोड गोड. चल आता तुझी मला एक हेल्प पाहिजे. आता हेल्प अशी पाहिजे तुझी की हे खजूर आहेत ना,
त्यातले बी काढू.
येस, सोलायचे. हे खजूरची बी काढायची. आता हे तू मला तुझी थोडीशी हेल्प पाहिजे.
मग खजूरची बी कशी काढू?
दाखवते ना तुला मी.
हॅलो गाईस, आम्हाला खजूरमध्ये बीच नाही भेटली, मग आम्ही तशीच ठेवणार होतो, पण आम्ही तोडून तोडून ठेवले. तर कुठल्याही खजूरमध्ये बी भेटली तर आपण त्याच्यात तशीच ठेवू नाही शकत. मग पहिले बघावं लागतं आणि मग ठेवावं लागतं. जर नसली तरी पण चालेल, पण कुठल्या कुठल्या खजूरमध्ये असली, म्हणजे याच्यात कुठल्या कुठल्या याच्यामध्ये असली खजूरमध्ये, तर ती डायरेक्ट याच्यात नाही टाकू शकत.
अरे कहना क्या चाहते हो?
पहिले आपण तूप टाकून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपण मखाना टाकणार. मखाना आहे. तूप चांगलं गरम झालं तर त्यामध्ये मखाना टाकायचं.
अख्खा पिशवीभर टाकलाय पण
50 ग्रॅम आहे, पिशवीवर नाही टाकलं.
50 ग्रॅम आहे. तो चांगला फ्राय करून घ्यायचा.
तुला नाही दिसलं पाहिजे, इथं दिसलं पाहिजे. मी बोलते, मखाना म्हणजे लोटस सीड. हा खूप पौष्टिक व हलका स्नॅक्स असतो. त्यामध्ये फायबर, प्रोटीन, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते.
थांब मी बोलते. ते आपण
मखाण्याचे फायदे माहीत असतील गाईस तुम्हाला. वजन कमी करण्यासाठी, हृदयासाठी, परत हाडं मजबूतीसाठी खूप चांगले असते मखाना. याच्याने पचन पण सुधारते आपले आणि त्वचेसाठी पण फायदेशीर असते. मखाना हेल्दी आणि हलका फुलका आहे वेट लॉससाठी सुद्धा.
मखाना हेल्दी असतो आणि तो आपण गरम करून बी खाऊ शकतो.
नुसतं मसाल्यामध्ये फ्राय करून सुद्धा खाऊ शकतो.
हा,
कमळाच्या बिया असतात त्या बिया. आता आपला चांगला रोस्ट होतोय, बघू शकतात तुम्ही,
तुपामध्ये चांगला फ्राय झालाय.
पाहू शकतात तुम्ही.
आम्ही बनवणार.
असा खरपूस झाला पाहिजे, हाताने लगेच तुटला, भुगा झाला पाहिजे त्याचा. आता तो चांगला रोस्ट झालेला आहे. आपण त्याला आता डिशमध्ये काढून घेऊया.
हा,
कॅमेरा मागं जरा याला थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत आपण परत तूप टाकायचंय,
थंड व्हायला ठेवूया त्या मखानाला. थंड झाल्यावर आम्ही काय तर करणार आहे. आणि आता परत तूप टाकायचे आणि त्याच्यामध्ये काजू बदाम ते टाकायचे.
ड्रायफ्रुट्स टाकायचे. याच्यामध्ये मनुके, काजू, बदाम
हा, म्हणून हे सगळं आम्ही पहिलेच आणलेलं आहे.
हे टाकायचे.
काय म्हणतात त्याला?
एवढे आपण Osa vlogerला खाण्यासाठी ठेवूया. याच्यामध्ये सेम पोषण राहतं, हे पण वेट लॉससाठी आणि खास करून हे मेंदू स्मरणशक्ती वाढवण्यासाठी चांगले असते आणि एनर्जी येते. काजू बदाम आणि मनुके असते का बॉडीमध्ये एनर्जी राहते, कारण का याच्यामध्ये नैसर्गिक म्हणजे नॅचरल शुगर असते, म्हणून हे बॉडीसाठी चांगले असते.
चटका बसेल. बघा गाईज कसं दिसते.
त्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम हे विटॅमिन्स असतात, मिनरल्स प्लस इम्युनिटी वाढवण्यासाठी पण चांगले असते.
पण
हे पण आपण चांगलं तुपात फ्राय करून घ्यायचे. आपले मनुके, काजू आणि बदाम चांगले फ्राय व्हायला आलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि परतत राहूया. तूप चांगलंच गरम झालेलं आहे. आता हे पण डिशमध्ये काढून घेऊया आपण.
हॅलो गाईज, आता हे बी डिश मध्ये काढून घेऊया.
बघायचं, मोबाईलला दाखवायचे. हे बघा, चांगले फ्राय झालेत.
चांगले फ्राय झाले ते बघा.
त्या चालूच्या नादामध्ये एक गोष्ट राहिली, पिस्ता.
पिस्ता आता याला काय परतायची गरज नाही.
या
हे असंच टाकूया पिस्ता वरतून, मग काजू बदाम वरतून. याला आता थंड होऊ द्या आणि मग त्याला आता मिक्सर मध्ये चांगलं बारीक करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण एक दोन
चमचे
चमचे सीड टाकणार आहे, चिया सीड टाकणार आहे.
चिया सीड.
हे बघा,
सांगूनचा पाय कापला असता.
ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. मला मोबाईलवर दगड वाटत. मी शरीरासाठी
सगळ्यांचं बेनिफिट सेमच भेटते बॉडीला.
हे शरीरासाठी चांगले असतात. आणि
दिसायला लहान जरी असले ना तरी हे हेल्थसाठी खूप मोठे फायद्याचे काम करतात बॉडीसाठी. हे थोडेसे परतून घेतले तर चांगली टेस्ट येते, म्हणून आपण त्याला थोडंसं तुपामध्ये गरम करून घेऊया.
आपण आता त्याच्यात मगज बी बी टाकून घेऊया, म्हणजे तूप चांगलं, तूप चांगलं. आता आपण मगज बी टाकलेली आहे. साठी चांगले असतात.
मगज बी म्हणजे टरबूजच्या ज्या बिया असतात त्या सुकून वापरल्या जातात
टरबूज
आणि शरीरासाठी त्या पण फायदेशीर असतात.
टरबूज को पता नहीं.
हे एवढं जे मी साहित्य टाकलंय याचं सगळ्यांचं एकच बेनिफिट आहे, ते असं की वजन कमी करण्यासाठी मदत करते, हृदयासाठी चांगले, हाडं मजबूत होतात याच्याने, पचन सुधारते आणि त्वचेसाठी सुद्धा चांगले असते. आता आपण गॅस बंद केलाय कारण का आपले मगज बिया आणि चिया सीड टनाटना उड्या मारायला लागलेल्या आहेत.
तुम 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 उडते.
चटका बस.
आता आपण हे सगळं गार व्हायला ठेवून देऊया. थंड झालं का आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
का आपण मिक्स कर. हॅलो गाईज, आता मम्मा मिक्सर मध्ये टाकत आहे.
आता ते थंड
तेवढं थंड झाले, आता ते आपण मिक्सर मध्ये टाकूया. आता हे आम्ही मिक्सर मध्ये काढून घेतलेले.
दाखव. हे बघा, आता आपण यात खसखस पण गरम करून घेऊया, फ्राय करून घेऊया.
आता खचखच पण आपण
खसखस नाही, खसखस.
हे बघा गाईज, आता हे सगळं थंड झालेलं आहे. सगळं आता आपण मिक्सर मध्ये टाकणार आहे. अख्खा मिक्सर म्हणजे मिक्सरच भरलाय.
आता आपण आधी हे वाटून घेऊया आणि मग खजूर टाकूया. हे बघा, मस्तपैकी आपलं बारीक झालंय. आता याच्यात आपण खजूर टाकूया.
नंतर
मस्त वास सुटलाय ना,
ते हातात घेऊन असं असं करायचे आणि गोल बनवायचे, म्हणजे होईल लाडू तयार. हे बघा, तेच करून माहिती का कसं आहे. आता खजूर टाकते. 200 ग्रॅम खजूर आहे.
सगळा टाकलाय आपण.
सगळ्या टाकल्यात, एवढ्या ह्या मिक्सर मध्ये बसल्यात तेवढ्या टाकल्यात. हे अख्खा म्हणजे अख्खा बॉक्स त्याचा संपलाय. आवाज बघा काही आत्ताशी चांगलं चांगलं झालं. आता आपण त्याला बाउल मध्ये काढून घेऊया लाडू बनवायला. लाडू नुसतं असं असं तोडायचं आणि गोल बनवायचा, झाला बस. केवढं सोपं लाडू बनवायला.
आपण दोघं तुम्हाला मदत करते.
क्या बोला तूने?
तू मला मदत कर, मी नाही तुला मदत करत.
आता याचे हेल्दी हेल्दी लाडू बनवूया. आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. हे बघा गाईज, आता आम्ही लाडू बनवत आहे.
आता सानवी बोलते, मम्मा मी पण लाडू बनवणार. म्हणलं घे करायला. आता ती मम्माला हेल्प करते. छोटे छोटेच बनवूया, कारण का एक मोठा लाडू बघितला का लहान मुलं खायचा कंटाळा करतात. बघा झाली ना सोपी रेसिपी. मुलांना अनहेल्दी खाऊ देण्यापेक्षा असं काहीतरी पौष्टिक बनवून दिलं तर त्यांच्या बॉडीसाठी पण चांगलं आहे आणि त्यांच्या विकासासाठी पण चांगलं आहे.
असं
बघा छोटे छोटे लाडू
असं बस,
रोज सकाळचं त्यांना नाही त्यांनी भाजी चपाती खाऊन शाळेत गेले, निदान एक लाडू जरी खाऊन गेले तरी खूप हेल्दी आहे.
एवढं बस.
बस हे बघा सानूचा लाडू छोटा. आपले लाडू आता रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे छोटे छोटे लाडू दिसत आहेत हे सानवीनी बनवलेले तिच्यासाठी.
हॅलो गाईज, आता तुम्हाला लाडू टेस्ट करून दाखवते. भारी झालाय गाईज. तुम्हाला माझा पौष्टिक लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुम्ही पण घरी बघून बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की जर तसंच नाही झाले तर परत आमचा व्हिडिओ बघा आणि परत बनवा. आणि आमच्यासारखं झाला असेल तर कमेंट करून सांगा. कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून सांगा लाडू कसे झाले. हेल्दी खा, हेल्दी राहा, हेल्दी राहा, हेल्दी खा. Bye bye.
Concrete dreams where the neon glows, every block.